Lesbian date. लेखक Bhushan Korgaonkar. बरं आहे ना, आपण मुलगे नाही आहोत, उगाच ती कॉन्डोम बिंडोमची भानगड नाही. नाझिया थोडीशी लाजत मास्क काढून नेहाच्या कानात पुटपुटली. नेहा चार चौघात सहज खपून जाणारी, स्थूल बांधा, गोरा रंग, कुरळ्या केसांचा बॉयकट आणि जुळलेल्या दाट भुवया. नाझिया मात्र अगदी पाहता क्षणी नजरेत भरणारी. तेजस्वी सावळा रंग, उंच घाटदार बांधा, धारदार नाक, मांसल ओठ, मधाळ डोळे आणि घनदाट लांबसडक केस. कॉन्डोम ते कशाला? फेरी बोटीच्या इंजिनचा आवाज, लाटांचा खळखळाट आणि प्रवाशांचं कोलाहल यामुळे नाझियाचं बोलणं नीट ऐकू न आल्याने नेहाने गोंधळून मास्क खाली करत विचारलं, ही बाई जरा हळू. नाझिया ओशाळली. हा, ओ हो. नाझिया काय म्हणतेय ते आत्ता तिच्या लक्षात आलं. तोच तर आपला पॉइंट आहे, आपलं सुख आपल्या हाती. Being lesbian is the real key to happiness, darling. नेहाने आपला हात नाझियाच्या मांडीवर ठेवून दाबला. लेस्बो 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 मुझे लोग बोले, हाय लेस्बो हॅलो लेस्बो क्यों बोले. बोटीत त्यांच्या बाजूला बसलेली मुलांची टोळी नाच गाणी नकला यात दंग होती. पण नेमक्या वेळेस हेच गाणं आणि त्यातले बदललेले शब्द ऐकून नाझिया घाबरली. तिने नेहाचा हात बाजूला सारला आणि ती थोडी सरकून बसली. काय झालं? नेहा तिच्या जवळ सरकली. या असल्या फालतू पोरांना कशाला घाबरायचं? प्यार किया तो डरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या. मुलं आता पूर्ण चेकाळली. नेहा उठली आणि चेहऱ्यावर शक्य तितके तुच्छ भाव आणून नाझियाचा हात पकडून दुसऱ्या दिशेला जायला निघाली. ए सुनना सुनना, ये मोटी साली पक्का लेस्बो है. ए लेकिन ये दूसरी वाली फुलटू आइटम है यार. ए आइटम किसको बोलता है? नेहाने शर्टाच्या बाह्या सरसावल्या. चला चला चला. बोट धक्क्याला लागली आणि एकच काला सुरू झाला. जेमतेम तासाभराचा बोटीचा प्रवास. माशाच्या टोपल्या घेतलेल्या कोळणी, छोटे मोठे विक्रेते, बाईकवाले, लोकल गावकरी, टुरिस्ट, सगळ्याच प्रवाशांची उतरण्यासाठी झुंबड उडाली.
ए, तिकडे नेटवर्क असेल ना नेहा? नाही तर आत्ताच घरी सहज केला म्हणून दाखवून एक एक फोन करून घेऊया. नाझियाने उतरता उतरता चपळाईने नेहाला वेगळ्याच विषयात गुंतवलं आणि फुकटच्या भांडणापासून सुटका करून घेतली. नाझिया आणि नेहा BAच्या दुसऱ्या वर्षाला होत्या. लॉकडाऊन सुरू झाल्यापासून घरच्यांना थापा मारून आज त्या प्रथमच भेटत होत्या एका नवीन गोष्टीचा अनुभव घेण्यासाठी. फेरीसोबत फ्री असणारी बस थोड्या अंतरावर उभी होती. दोघी बसमध्ये चढल्या. वाव, आता उद्या दुपारपर्यंत फक्त तू आणि मी. नाझियाने नेहाच्या हातातल्या घड्याळाशी चाळा सुरू केला. शी, तुझ्या हातापुढे माझा हात किती काळा दिसतो ना. वेडी आहेस का? याच रंगावर तर मी फिदा आहे. नाझिया खुश होत नेहाला बिलगली. नेहा तिला थोपटता थोपटता तिच्या केसांचा भरभरून सुगंध घेऊ लागली. तू मेहंदी लावलीयस? हो अगं, ते ना. नाझिया पुढे काही बोलणार तेवढ्यात तिचा व्हॉट्सॲप मेसेज वाजला. राहुल सर? तिरप्या नजरेनं तिच्या स्क्रीनवर उमटलेली अक्षरं वाचून नेहाला खूप आश्चर्य वाटलं, पण नाझियाने तो मेसेज उघडून न बघताच फोन परत आत ठेवून दिला. हां, काय म्हणालीस? मेहंदी ना? अगं परवाच लावली. तिने आपलं बोलणं पूर्ण केलं. मला मेहंदीचा वास इतका आवडतो, but Mayank used to hate it, म्हणून मी मेहंदी लावणं सोडलं. नेहा म्हणाली. मग आता पुन्हा सुरू कर. हो यार. नेहाचा 2 वर्षांपूर्वी ब्रेकअप झाला होता. त्यातून सावरल्यावर तिच्या डोक्यात विचार यायला लागले की एक मुलगीच दुसऱ्या मुलीला समजून घेऊ शकते, मग ते इमोशनल लेवलला असो किंवा फिजिकल. नाझियाच्या मेसेजेसचा बीप परत दोनदा वाजला, पण तिने फोन बाहेर काढलाच नाही. काय नाझिया, कुणाचे एवढे मेसेजेस येत आहेत? आणि तू
Sample complete. Ready to continue?